बीडमधून अतिशय दुर्दैवी अशी बातमी समोर येत आहे. बीडजवळ असणाऱ्या घोडका राजुरी या परिसरामध्ये एस टी बसने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पाच तरुणांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी घडल्याची माहिती मिळत आहे. बीड परभणी बसने हा अपघात झाला असून घोडका राजुरी येथेच या तिघा जणांचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. परभणीकडे जाणाऱ्या या गाडीमुळे हा अपघात झाला असून सकाळी सकाळी रनिंगची प्रॅक्टिस करणाऱ्या या मुलांना बसने धक्का दिला. यातील दोघांनी वेळीच उड्या मारल्याने ते बचावले, मात्र तिघेजण या अपघातामध्ये जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये सुबोध उर्फ बालू बाबासाहेब मोरे वय वीस वर्ष, विराट बब्रुवान घोडके वय एकोणीस वर्षे आणि ओम सुग्रीव घोडके वय वीस वर्षे या तिघांचा मयतामध्ये समावेश आहे. पोलीस भरतीचं स्वप्न पाहणाऱ्या या तरुणांचं स्वप्न मात्र भंगलेलं दिसून आलं.